नमस्कार मित्रांनो, केंद्र व राज्य शासनाचे नवनवीन GR आणि योजनांची सर्वात अगोदर माहिती देणारे GR Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, विकेल ते पिकेल या धोरणाअंतर्गत संत शिरोमणी सावता माळी रयत बाजार अभियान हे महाराष्ट्र राज्यात राबविण्याबाबत कृषी, पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग, महाराष्ट्र शासन यांच्याकडून दिनांक 13 नोव्हेंबर म्हणजेच काल प्रसिद्ध झालेला हा शासन निर्णय आपण बघणार आहोत. मित्रांनो, आपण अजूनपर्यंत आमचा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओज सर्वात अगोदर आपणापर्यंत पोहोचवण्यास आम्हाला मदत होईल. मित्रांनो, बाजारामध्ये शेतकऱ्यांच्या मालाला चांगला भाव, ग्राहकांना ताजी फळे व भाजीपाला वाजवी दरात उपलब्ध होईल अशी संकल्पना राज्यात सुरू करण्यासाठी संत शिरोमणी सावता माळी रयत बाजार अभियान राबविण्यात यावे. या उपक्रमाअंतर्गत शेतकरी, शेतकरी गट या व्यवस्थेद्वारे थेट ग्राहकांपर्यंत हे जोडण्यात येणार आहे. या अभियानाचे समन्वय व संनियंत्रण जिल्हा स्तरावर प्रकल्प संचालक व विभागीय उपसरसंचालक व्यवस्थापक, महाराष्ट्र राज्य पणन मंडळ यांनी व राज्यस्तरावर संचालक व व्यवस्थापकीय संचालक, महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ यांनी करावे. मित्रांनो, 3 नंबरची बाब, तालुका कृषी अधिकारी यांची काय जबाबदारी असणार आहे? तालुका कृषी अधिकारी यांनी पुरवठा साखळी अविरतपणे कार्यरत ठेवण्यासाठी व ग्राहकांच्या मागणीप्रमाणे पुरवठा होण्यासाठी सदर अभियानात थेट विक्रीकरिता इच्छुक असणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये लागवड क्षेत्राचे नियोजनाबाबत, वाण निवडीबाबत तसेच निविष्ठा वापराबाबत व बाजारात असलेल्या मागणीबाबत जाणीव व जागृती निर्माणही करावी. त्याचबरोबर फळे, भाजीपाला व इतर शेतमाल उत्पादित झाल्यानंतर संबंधित शेतकऱ्यांमध्ये शेतमालाची स्वच्छता व प्रतवारी करणे, ग्रेडिंग करणे, पॅकिंग करणे, विक्री व्यवस्थापन इत्यादीबाबत तांत्रिक प्रशिक्षण व क्षमता बांधणी करणे. त्याचबरोबर मित्रांनो, यामध्ये प्रकल्प संचालक, उपविभागीय उपसरसंचालक, महाराष्ट्र राज्य पणन मंडळ यांची जबाबदारी काय असणार आहे? जिल्हास्तरावरून या अभियानाचे योग्य ते संनियंत्रण करणे. त्याचबरोबर तालुका कृषी अधिकारी ज्यांना क्षेत्रीय स्तरावरील अडचणी सोडवण्यासाठी महसूल, पोलीस, स्थानिक स्वराज्य संस्था यांच्यात योग्य तो समन्वय करावा. त्याचबरोबर जिल्ह्यातील मोठ्या शहरातील जागा शेतकरी गट, शेतकरी उत्पादक कंपन्या यांना नेमून देण्यासाठी विविध शेतकरी, शेतकरी गट, शेतकरी उत्पादक कंपनी यांना सक्षम प्राधिकरणाची मान्यता, परवानगी मिळवून देण्यासाठी योग्य तो समन्वय ठेवावा. तसेच जागा ज्या प्राधिकरणाच्या मालकीच्या आहेत त्या प्राधिकरणाची मान्यता घ्यावी. मित्रांनो, आता मोठ्या शहरात शेतकऱ्यांना त्यांचे भाजीपाला, फळ पिके विकण्यासाठी मोठ्या शहरात ही जागा मिळणार आहे.
त्याचबरोबर शेतकरी, शेतकरी गट आणि शेतकरी उत्पादक कंपनी यांची काय जबाबदारी असणार आहे? शेतकऱ्यांकडे वैविध्यपूर्ण फळे व भाजीपाला उत्पादित करण्याचे नियोजन असावे, जेणेकरून ग्राहकांना अभिप्रेत असलेला सर्व माल एकाच ठिकाणी मिळू शकेल. भाजीपाला व फळे विक्री केंद्रावर उपलब्ध मालाचे बाबनिहाय दर फलक संबंधित शेतकऱ्यांनी किंवा शेतकरी गटांनी दर्शनी भागात स्पष्टपणे वाचता येईल अशा पद्धतीने लावणे हे बंधनकारक राहणार आहे. शेतमाल बाजारात विक्रीकरता आणण्यापूर्वी व्यवस्थित वर्गवारी करून ग्रेडिंग, पॅकिंग याबाबत काटेकोर अंमलबजावणी करणे आवश्यक आहे. शेतमालासोबत येणारा काडी कचरा, घाण अथवा शिल्लक माल परत नेण्याची जबाबदारी संबंधित शेतकरी किंवा शेतकरी गट, शेतकरी उत्पादक कंपनी यांची राहणार आहे. शेतमालाचे वजन करण्यासाठी इलेक्ट्रॉनिक वजन काट्याचा वापर करणे अथवा प्रामाणिक वजन काट्याचा वापर करणे बंधनकारक राहणार आहे. उत्कृष्ट दर्जाचा माल विक्रीसाठी उपलब्ध करणे आवश्यक आहे. अपरिपक्व, अतिपक्व, किडलेला, रोगग्रस्त, फुटलेला, ग्राहक खरेदी करू शकणार नाही असा माल शेतमाल विक्रेत्यांनी विक्रीकरता आणू नये. त्याचबरोबर शेतकरी, शेतकरी गट, शेतकरी उत्पादक कंपनी यांनी इतर शेतकऱ्यांच्या शेतमाल विक्रीचे व्यवहार करताना शेतमाल ताब्यात घेतानाच त्यांचे पैसे देणे बंधनकारक राहील. तसेच ऑनलाईन डिजिटल पेमेंट ॲपच्या वापरास प्रोत्साहन द्यावे. त्याचबरोबर विक्री असावी अभावी शिल्लक राहिलेल्या शेतमालाची जबाबदारी ही संबंधित शेतकरी, शेतकरी गट, शेतकरी उत्पादक कंपनी यांची राहील. शेतकरी गट, शेतकरी उत्पादक कंपनी यांनी शेतकरी निहाय किती कालावधीसाठी शेतमाल विक्री करणार याबाबतचा तपशील अद्ययावत पीक पाहणीची नोंद असलेला सातबारा उतारा यासारख्या आवश्यक कागदपत्राची पूर्तता तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे करणे हे बंधनकारक असणार आहे. आणि सदर अभियानाच्या माध्यमातून शेतमाल विक्रीकरता उपलब्ध करून दिलेल्या जागेवर शेतकरी, शेतकरी गट किंवा किंवा शेतकरी उत्पादक कंपनी यांच्यामार्फत अतिक्रमण होणार नाही, मालकी हक्क राहणार नाही. तसेच सक्षम प्राधिकारी यांना मान्यता परवानगी देताना ज्या अटी व शर्ती असेल त्याचे पालन करणे हे बंधनकारक राहणार आहे. मित्रांनो, या अभियानांतर्गत मोठ्या शहरामध्ये जी जागा दिलेली आहे त्या जागेवर शेतकरी, शेतकरी गट किंवा शेतकरी उत्पादक कंपनी यांचा ताबा हा होणार नाही आहे किंवा त्यांचा मालकी हक्क त्या जागेवर राहणार नाही आहे. ती जागा त्यांना फक्त शेतमालाच्या विक्रीसाठी देण्यात येणार आहे. मित्रांनो, आर्थिक तरतूद यामध्ये आत्मनियामक मंडळाचे मान्यतेने विविध खाजगी कंपन्यांच्या सामाजिक उत्तरदायित्व निधी, अशासकीय संस्था यांची मदत घेण्यात येणार आहे. त्याचबरोबर या अभियानाचे समन्वय व संनियंत्रण जिल्हास्तर प्रकल्प संचालक व विभागीय उपसंचालक व्यवस्थापक महाराष्ट्र राज्य पणन मंडळ यांनी व राज्यस्तरावर संचालक व व्यवस्थापकीय संचालक महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ यांनी करावे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना त्यांचा शेतमाल मोठ्या शहरात विक्रीसाठी हक्काची जागा ही मिळाली आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन माहितीसह. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.